मंडळी, मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी manoj jarange patil हे आता आझाद मैदानावर मुंबईच्या आता उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं आता ते उपोषण चालू झालेलं आहे. अनेक अल्टिमेटम त्यांनी सरकारला दिले होते त्यांच्या म्हणण्यानुसार की आम्ही 2-3 वर्षापासून आम्ही सरकारला अल्टिमेटम देतोय वगैरे वगैरे. आणि या सगळ्यामध्ये manoj jarange patil आता एक फायनली आज पुन्हा एकदा आझाद मैदानावर मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. आजचा आपला जो चर्चेचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये आपला एक मुद्दा एक फार महत्त्वाचा आहे की खरंच manoj jarange patil ज्या पद्धतीनं एक आरक्षणाचा मुद्दा मांडतायत की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्या, पण खरंच मराठ्यांना, मराठा समाजाला की ओबीसीतून आरक्षण मिळू शकतं का, हा आपला आजचा प्रश्न आहे. आणि त्या संदर्भातच आपण हा सगळा व्हिडिओ करणार आहोत. <clears throat> आपण काही संदर्भ देणार आहोत, काही मिळू शकतं का याचे आणि का नाही मिळू शकत याचे, तर याच्या माध्यमातून आपण आज या विषयावर चर्चा करणार आहोत. Vishaych Bhariमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मंडळी, मराठा समाजाला एक आरक्षण मिळण्यासाठी manoj jarange patil आता मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. तर या दाखल झाल्यामुळे आता तिथं बहुसंख्य समाज तिथं उपस्थित झालेले आहे. त्यांच्यासोबत त्यांना मदत करण्यासाठी म्हणा किंवा सगळ्या सपोर्टसाठी म्हणा. पण एक मुद्दा असा आहे की मराठा समाजाला हे खरंच ओबीसी कोट्यातून किंवा ओबीसीमधून प्रवर्गातून त्यांना आरक्षण हे मिळू शकतं का? तर सर्वप्रथम मला तुम्हाला आता देवेंद्र फडणवीस जे आपले मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांचं एक मला विधान तुम्हाला ताजं विधान सांगायचं आहे की ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो त्यांचं म्हणणं काय, की देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की इतर मागासवर्गीय समाजाच्या म्हणजे ओबीसी यादीत आधीच 350पेक्षा अधिक जातींचा समावेश आहे. मराठा समाजाला स्वतंत्रपणे 10% आरक्षण देण्यात आलेले आहे. अशा वेळी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण दिले जाणार नाही असं देवेंद्र फडणवीस आत्ता काही 1-2 दिवसापूर्वी आणि परत त्यांचं त्या बोलण्यातून सतत ती येत आहे. याच्यामध्ये असं झालेलं आहे की परत मुंबईमध्ये आता मराठा समाज जो हजारोच्या संख्येनं, लाखोच्या संख्येने तिथं आता जमा होत आहे. मनोज जरांगेंनी सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही इथं गर्दी करू नका, जे काय असेल तर काम चालू होऊ द्यात. त्यांना परवानगी वगैरे दिलेली अटी शर्तींसह. पण तरीसुद्धा देवेंद्र फडणवीसांचं हे जे वाक्य होतं की आम्ही 10% जे काय आरक्षण काय असेल ते केलेलं आहे आणि इथून पुढे ओबीसीमधून त्यांना आम्ही मराठा समाजाला आरक्षण आम्ही देऊ शकत नाही. आता त्यासाठी त्यांनी परत आणखीन असंही पुढं सांगितलेलं आहे की मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न माझ्या आणि एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात त्यांनी सोडवला आहे. म्हणजे जेव्हा फडणवीस सुद्धा मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी 10% काय आरक्षण दिलं होतं आणि एकनाथ शिंदे ज्यावेळी मनोज जरांगे ज्यावेळी पाटील ज्यावेळी ह्याला मुंबईला आले वाशीमध्ये, त्यावेळी जे काही त्यांचं बोलणं झालं त्यानंतर तिथून पुढे फडणवीस आणि एकनाथ शिंदेंचंही असं म्हणणं होतं की आम्ही आर्थिक मदत देऊन अण्णासाहेब पाटील महामंडळातर्फे भरीव आर्थिक मदत देऊन काही उद्योजकसुद्धा आम्ही तयार केले, त्यांना आम्ही सहकार्य केलं त्या माध्यमातून आणि विद्यार्थी व इतरांना सुद्धा त्यातून भरपूर एक वेगळ्या प्रकारची मदत तिथून झाली. त्याच्यामुळे आम्ही आता यापेक्षा वेगळी मदत मराठा समाजाला काही करू शकत नाही असंही फडणवीस आणि एकनाथ शिंदेंचं त्यावेळेस एक म्हणणं असं आलं होतं. आता हे जरी एका बाजूला मंडळी असलं ना की फडणवीसांचं म्हणणं असं आहे की आम्ही देऊ शकत नाही वगैरे वगैरे, ओबीसीमधून देऊ शकत नाही, पण याचा एक दुसरा मुद्दा असा आहे की खरंच मराठा समाजाला ओबीसीमधून एक आरक्षण मिळू शकतं का? तर ह्याचे दोन मुद्दे आहेत. पहिली गोष्ट अशी की श्रीहरी हाणे हे जे आहेत ते काय म्हणतात, ॲडव्होकेट श्रीहरी हाणे, त्यांचं म्हणणं पूर्वी असं होतं ओबीसी समाजातून मराठा समाजाला जर आरक्षण दिलं तर ऑलरेडी ओबीसी समाजामध्ये भरपूर आत्ताच कास्ट आहेत ज्या आरक्षणाचा लाभ घेत आहेत आणि त्याच्यामध्ये जर समजा मराठा समाज जर त्यात गेला तर एका गाडीत समजा आता 4-5 जण बसलेले आहेत आणि जर मराठा समाज गेला तर त्याच्यामध्ये तर 1, 2, 10-12 जण त्या गाडीमध्ये बसल्यासारखं वाटेल ना, त्याचा लाभ मग त्या आधीच्या समाजांना मिळेल ना मराठा समाजाला मिळेल, असं श्रीहरी हाणेंचं त्यावेळी एक म्हणणं होतं. तर त्यांचं थोडंसं एक डिटेल काही आहे ते मी तुम्हाला थोडीशी मला सांगतो की त्यांचं म्हणणं काय होतं. तर मंडळी, श्रीहरी हाणेंचं म्हणणं असं होतं की 2018च्या साली देवेंद्र फडणवीस सरकारने मराठा समाजाला एक आरक्षणाचा एक कायदा केला होता. त्यात कोणाच्याही म्हणजे कसल्याही त्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 12 ते 13% आरक्षण मंजूर केलं होतं. पण म्हणजे त्यानंतर आरक्षणाचा टक्का 63 ते 64% म्हणजे 50% आहे तर 63 ते 64% गेला आणि त्याच्यामुळे ते ओलांडण्यासाठी आरक्षणाची मर्यादा 50% ही ओलांडली गेली, जी महाराष्ट्रामध्ये त्याला कुठली तरी एक तर्कशुद्ध कारणं असली पाहिजे सर्वोच्च न्यायालयाच्या नियमानुसार किंवा सगळ्यांच्या नियमानुसार. तर त्याच्यामुळे ते तसं झाल्यानंतर परत त्याला थोडीशी स्थगिती आली, परत त्याच्यावर काथ्याकूट झाला, त्यानंतर जरांगेंचं एक आंदोलन उभं राहिलं, त्याला एक लोकांचा सपोर्ट मिळाला, या सगळ्या गोष्टी पुढं झाल्या. पण असं झालं की स्थगिती देण्यात त्यावेळी त्याला स्थगिती देण्याचं एक महत्त्वाचं कारण ते एक होतं की ते 50%च्या पुढे गेलं होतं आणि त्याला कारणं पाहिजे होती. आता ती कारणं काय आहेत? पहिली गोष्ट अशी की मराठा आरक्षणा संदर्भातले जे अभ्यास झालेले सुप्रीम कोर्टातील वकील जे आहेत ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे, त्यावेळी असं सांगत होते की 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडायची नाही असं संविधानात कुठेही म्हणलेलं नाहीये, पण सुप्रीम कोर्टाने 50% मर्यादा ओलांडण्यासाठी योग्य ती कारणं असावीत असं म्हटलेलं आहे. आता म्हणजे शिंदेचं म्हणणं असं येतं एका बाजूनं की आरक्षणाची मर्यादा ओलांडायची पण त्याला कारणं पाहिजेत, मग ती कारणं कुठली पाहिजे? तुम्हाला आरक्षण हवं असेल तर ती ठोस पाहिजेत, मग ती ठोस कारणं तिथं मांडता आली नाहीत म्हणून त्याला थोडंसं स्थगिती मिळाली होती. आता त्यातलं कारण कुठलं होतं तर त्यात मराठा समाजाला मागास सिद्ध करणं हे त्याचं एक महत्त्वाचं त्यावेळी कारण होतं. आता हे तिथं सिद्ध करता आलं नाही. मग आता ज्या पद्धतीनं manoj jarange patil OBC आरक्षणातून ओबीसी गटातून समाजाला आरक्षण मागत आहे तर ते शक्य आहे का खरंच? कारण एक एक बाजूला फडणवीसांनी असं वक्तव्य केलेलं आहे काही दिवसापूर्वी आणि पुन्हा ताजं एक वक्तव्य केलेलं आहे की आम्ही आधी दिलेलं आहे, अण्णासाहेब पाटील असतील त्या महामंडळात उद्योजकांना आम्ही सहकार्य केलेलं आहे किंवा मराठा समाजाला त्यातून लाभ होतो आहे, आम्हीही आमच्या काळात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेलं आहे, मीही मुख्यमंत्री असताना आम्ही मराठा समाजासाठी काही आरक्षणाच्या काही तरतुदी केलेल्या होत्या, त्याचा लाभ आजही त्यांना मिळत आहे आणि आता नव्यानं आम्ही ओबीसीमधून देणार नाही आहे. पण इकडं असं म्हणणं येतं आहे की ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे काय सांगत होते की 50% म्हणजे ह्या एकूण आरक्षणाची मर्यादा ओलांडायची नाही असं संविधानात कुठेही म्हटलेलं नाही आहे, पण सुप्रीम कोर्टाने 50% मर्यादा ओलांडण्यासाठी योग्य ती कारणं असावीत असं म्हटलेलं आहे. म्हणजे सुप्रीम कोर्ट इथं कुठलंही असं म्हणत नाही आहे की आरक्षणाची टक्केवारी ओलांडता येत नाही आहे असं त्यांचं एक थेट म्हणणं येते, पण त्याला कारण ठोस पाहिजे आणि ते कारण कोणतं ठोस आहे तर म्हणजे मराठा समाजाला मागास सिद्ध करणं हे त्याचं कारण द्या, तर आम्ही तुम्हाला आरक्षण हे तिथं देऊ शकतो, असं त्यांचं म्हणणं आलं. आता याच्यामध्ये परत असं झालं की <clears throat> आपल्या म्हणजे राज्याने सुप्रीम कोर्टात दिलेल्या आकडेवारीने ते सिद्ध झालेलं नव्हतं त्यावेळेस. त्यामुळे आरक्षणाची 50% आरक्षण मर्यादा वाढवण्यासाठी राज्य सरकारने कोर्टात मांडलेले मुद्दे हे रास्त नसल्यानं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं होतं. आपल्या मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी जातीनिहाय जनगणना हे करणं गरजेचं होतं आणि 1991च्या मंडल आयोगाच्या अहवालात म्हणजे त्या आकडेवारीनुसार मराठ्यांची संख्या 33% आणि ओबीसीची संख्या 52% आहे. आता ही जर म्हणजे एकूणच नव्याने जातीनिहाय जर जनगणना करायची म्हटली तर प्रत्येक समाजाची टक्केवारी कळेल, पण या सगळ्याला खूप वेळ जाणार आहे. आणि हे कुणबी प्रमाणपत्र जे काही आहे सरसकट कुणालाही देता येणार नाही. जे कुणबी प्रमाणपत्र आता मनोज जरांगेच्या रूपाने अनेकांना मिळालं होतं, तर ते सरसकट कुणाला देता येणार नाही, कारण ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच दिलं जाईल आणि ते ओबीसीमध्ये आधीच आलेले आहेत. आणि दुसरा पर्याय म्हणजे संसदेत जर कायदा केला तरच ते मिळू शकेल, पण त्यालाही अनेक अडचणी आहेत, जसं की इतर राज्यांमध्ये सुद्धा ही मागणी होती. आता संसदेत हे कसं मंजूर होऊ शकतं, तर सगळ्या राजकीय पक्षांनी किंवा सगळ्या तिथल्या नेत्यांनी ह्याला एक ताकद लावूनच ते होऊ शकतं. पण श्रीहरी आणि एका बाजूला जरी म्हणत असले की ओबीसीमधून आरक्षण शक्य नाही एका गाडीत, त्यांचं ते वाक्य प्रसिद्ध झालं होतं की एका गाडीत आधी 4-5 जण आहेत, त्याच्यातच परत अजून काही जण आले तर ती संख्या वाढू शकते आणि कुणाला जागा मिळणार नाही, कुणाला त्याचा लाभ घेता येणार नाही त्या सगळ्या आरक्षणाचा. छगन भुजबळांचंही म्हणणं होतं की आम्हाला आरक्षणाची काही हे नाही आहे, देण्याला अडचण काही नाही आहे, पण आम्हाला धक्का न लावता, ओबीसीना धक्का न लावता तुम्ही तुमचं आरक्षण घ्या, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी शरद पवारांचाही दाखला दिला, त्यांनी अनेकांची उदाहरणं दिली होती की हो असं हेही नेते म्हणलेले आहेत वगैरे. आता याच्यामध्ये श्रीहरी आणेंचं एक वाक्य असं येतंय की जर समजा म्हणजे आता श्रीहरी आणेंच्या आधीच्या वक्तव्याचे मी आधी तुम्हाला थोडंसं मनोज जरांगेंचं एक थोडीशी एक गोष्ट सांगतो की manoj jarange patil ज्या पद्धतीनं आता ओबीसीमधून आरक्षण मागत आहेत त्याचा अर्थ असा होतो की ह्या सगळ्या गोष्टीला वेळ जाणार हे त्यांनाही माहीत आहे, असं त्यांच्या एकूण वक्तव्यावरून दिसतं. आणि काय वेळ जाणार तर हे सगळी काय आता काथ्याकूट आहे, मंजुरी येईल का नाही हे माहीत नाही. ते देवेंद्र फडणवीसांवर सतत टीका करत आहेत की ते आम्हाला दाबलं जात आहेत वगैरे, आणि एकनाथ शिंदेच्या बाजूनं सुद्धा त्यांना काम करू देत नाहीत, त्यांची आत्ताची ताजी वक्तव्य आहेत. मग याच्यामध्ये त्यांना हे सगळं कायदा पारित करणं, संसदेत जाणं किंवा सगळ्या गोष्टीला त्यांना खूप वेळ जाणार आहे हे ते जाणून आहे त्या सगळ्या गोष्टींना. त्याच्यामुळे त्यांनी उपोषणाचं एक हाताने उपसलं की आम्हाला ओबीसीमधून तुम्ही आरक्षण द्या. पण ओबीसीमधून आरक्षण हे कसं मिळू शकतं तर ते सुद्धा श्रीहरी आणि असं सांगतात पुढं की तुमच्या ज्या कुणबी नोंदी आहेत त्या शोधून ओबीसीमधून आरक्षण देण्याशिवाय कसलाही पर्याय नाही. म्हणजे जे जरांगे पाटलांनी केलं होतं की ओबीसी नोंदी किंवा जे काही गॅझेट वगैरे सगळे त्यांनी प्रकार जो सगळ्या नंतरच्या काळात एक बाहेर काढला, त्यानुसार तोच धागा धरून आणि सांगितलं होतं की समजा जर कुणबी नोंदी शोधून ओबीसीमधून आरक्षण देण्याशिवाय काही पर्याय नाहीये, जर मराठा समाजाला लगेच आरक्षण द्यायचं असेल तर नोंदी शोधणं गरजेचं आहे आणि त्या नोंदीच्या आधारे ते आरक्षण दिलं जाऊ शकतं. इथे एक दोन पर्याय आहेत असे की कुणबी नोंदी शोधून ओबीसी मधून आरक्षण देण्याशिवाय हा म्हणजे त्यांना कसलाही पर्याय नाही असं श्रीहरी आणि सांगतात. म्हणजे ज्या कुणबी नोंदीच्या बाबतीत ज्या गॅझेट वगैरे सगळे आपल्या मनोज जरांगे पाटलांनी जे काही शोधले होते त्यानंतर संस्थांचे वगैरे त्याचा त्यांनी एक पुरावा सरकारला दिला होता, आम्ही सतत पुरावे देतो सरकार ऐकत नाही असं ते म्हणत होते. तर त्या आधारे अनेक मुलांना जे ज्यांना अनेक चांगले मार्क होते पण ते कुठेही त्यात येत नव्हते, त्यांना फायदा मिळत नव्हता, तर त्यांना त्या कुणबी नोंदीचा फायदा झाला आणि त्यांना आज ते एका चांगल्या सेवेत गेलं. जसं अनेक लोकांचं सांगणं आलं, मनोज जरांगेंनी तोच धागा पकडून आम्हाला कुणबीचं प्रमाणपत्र द्या आणि आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या आणि ओबीसीतून गेलं तरच ते कुणबीचं प्रमाणपत्र मिळते अशा पद्धतीने ते म्हणत होते. तोच धागा श्रीहरी आणि पुढं असं सांगतात की साधारण तुमची जी 50% मर्यादा वाढवण्यासाठी नीट त्याची तयारी करावी लागेल सगळ्यांनाच, आणि ती जी 50% एकूण जी मर्यादा ही वाढवण्यासाठी सरकार प्रयत्न जर केला त्यांनी तर इम्पेरियल डेटा जो काय आहे तो सगळा त्यांना गोळा करावा लागेल. या सगळ्यांना ही खूप वेळ खाणारी प्रक्रिया असणार आहे आणि ही वेळ खाणारी प्रक्रिया यासाठी आहे कारण त्याला खूप त्रास आहे किंवा सगळ्या गोष्टी आहेत आणि हे सगळं होण्यासाठी manoj jarange patil प्रयत्न करतायत उपोषणाचा आणि त्यांना तोच ऑप्शन वाटतोय की इतर कोणताही ऑप्शन नाही घेता थेट आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्या आणि आरक्षण दिलं जाऊ शकतं. फक्त मराठा जो मागाचा मी मुद्दा जो होता मंडळी की सर्वोच्च न्यायालयाला एक कारण लागतं ठोस की तुम्हाला का आरक्षण वाढवून पाहिजे, तर तुमचा हा समाज मागास आहे हे कारण त्यांना हवं आहे. तर तो जो कुणबी जो सगळा प्रकार आहे तो कुणबीचा प्रकार इकडे येऊ शकतो आणि कुणबीच्या माध्यमातून ओबीसीमध्ये मराठा समाज जाऊ शकतो आणि त्या आधारे त्यांना आरक्षण मिळू शकतं. तर कुणबी नोंदी ह्या अनेक ठिकाणी सापडलेल्या आहेत आणि त्या सापडल्यामुळे manoj jarange patil यांच्याकडे त्या गोष्टी पुराव्यासह आहेत, त्या आधारे ते उपोषणाचा हातेर उपसत आहेत, त्या आधारे ते सरकारला वेळोवेळी अल्टिमेट देत आहेत, धारेवर जात आहेत आणि आज हे एक शेवटचं त्यांनी ऑप्शन म्हणून पुन्हा एकदा उपोषणाचं एक हातेर उपसलेलं आहे आझाद मैदानावर. तर या सगळ्याचा प्रयत्न जर झाला तर पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टींना ओबीसीमधून आरक्षण मिळू शकतं असं अनेक वकिलांचंही म्हणणं आहे. आणि कोर्ट असंही सांगतं की आम्हाला 50% आरक्षण वाढवायला कारण अडचण काहीच नाही आहे, पण 10%चं तुम्ही आम्हाला कारण द्या की तुम्हाला आरक्षण का पाहिजे, तर त्याचं कारण एकच आहे की मराठा समाज हा खरंच मागास आहे का. तर अनेक ठिकाणी मराठा समाज मागास आहे याचे पुरावे समोर <clears throat> आलेले आहेत. अनेक ठिकाणी मराठा समाज जरी आता एका बाजूला टीका होते की संस्थानं असतील, शिक्षण प्रमुख असतील किंवा हे सगळे सगळे हे मराठा समाजाचे आहेत. आत्तापर्यंत 20 मुख्यमंत्री झाले, त्यातले 12 मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे होते. त्याच्यामुळे एका बाजूला मराठा समाजावर ही टीकाही होते की सगळं तुमच्याकडे आहे मग तुम्ही का नाही ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तुमच्याकडून, किंवा बऱ्याच टीका या माध्यमातून केल्या जातात आरक्षणाच्या संदर्भातल्या. ओबीसीमधून आरक्षण खरंच मिळू शकतं का? तर ह्याचे दोन मी तुम्हाला कारणं सांगितले की हो हे मिळू शकतं. कसं? तर एक कारण द्यावं लागेल, जे कारण ठोस लागतं की समाज मागास आहे का, आणि त्यानंतर मग ती पुढची प्रोसेस सगळी चालू होते. आणि दुसरं कारण की कुणबी प्रमाणपत्र तुम्हाला पाहिजे, ते कुणबीचं प्रमाणपत्र असेल तर कुणबीचं प्रमाणपत्र हे 1960 साली पंजाबराव देशमुखांच्या काळात त्या सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. त्यानंतर ज्यांच्या शेतकऱ्यांना त्यावेळेस ज्यांनी कुणबी हे लिहिलं होतं तिथं त्या लोकांना त्याचा आरक्षणाचा लाभ झाला आणि त्या नोंदी परत आत्ता मनोज जरांगेंनी बाहेर काढलेल्या आहेत आणि त्या आधारे ते आता आरक्षण मागत आहेत. तर हे या प्रकारे शक्य होऊ शकतं. त्यासाठी वेगळ्या गोष्टी आणखीन राजकीय काही कराव्या लागतील तर तीही त्यांना तयारी करावी लागेल सरकारला, असं ह्या बऱ्याच गोष्टी पुढं पुढं आहेत.
तर मराठा समाजाला एकूण जो मराठा समाज आता आंदोलन करतोय आरक्षणासाठी आणि एकूण सगळ्या गोष्टी ज्या काय घडत आहेत याच्यामध्ये मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळू शकतं का? तर हो, या पद्धतीने ते आरक्षण मिळू शकतं, पण त्यासाठी या साऱ्या गोष्टी गरजेच्या आहेत. जी काही कारणं आहेत ती गरजेची आहेत आणि त्यासाठी राजकीय इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी ती ताकद लागणं तेवढी गरजेचं आहे. 50%ची मर्यादा हे संविधानात कुठेही म्हटलेलं नसल्यामुळे केंद्र सरकार याबाबतीत एक संदर्भात विचार करू शकतं असा एक मुद्दा पुढे येतो आणि संसदेत ते कायदा करू शकतं. पण आता ही जी मागणी आहे ती मराठा समाजाची नाही आहे, ती अनेक इतर समाजही त्यामध्ये परत येऊ शकतात. सो हा सगळा एक मोठा अभ्यासाचा विषय आहे. आपला जो कारण होतं की मिळू शकतं का, तर हो, हे ते या पद्धतीनं मिळू शकतं आणि त्यासाठी या तरतुदी या गोष्टी करणं आणि तो कारण तिथं ते असणं गरजेचं आहे सर्वोच्च न्यायालयाला. तर सर्वोच्च न्यायालय या बाबतीत एक पॉझिटिव्ह विचार तुमच्या बाबतीत करू शकतं असं एकूण ह्या सगळ्याचा अर्थ निघतो. तेव्हा मंडळी, तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं, तुमचंही मत आहे का याबद्दल काय, ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण कसं मिळू शकतं ते ही कारण याबद्दल आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि मनोज जरांगे पाटलांच्या प्रत्येक गोष्टीची अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू, त्याबद्दलही आम्हाला आमच्या चॅनलशी तुम्ही सोबत राहा. तोपर्यंत नमस्कार.